हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर आज ना मी छानशी एकदम मस्त अशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. कारण मला ना स्वतःलाच ही रेसिपी खूप आवडते. म्हणजे हा रस्सा जो मी बनवणार आहे ना, ते खायला मला पण आवडतं आणि आमच्या घरात सगळ्यांनाच आवडतं. तिथे चण्याची डाळ जी आहे ना, ती मी आधी भिजत घातलेली होती. म्हणजे एक 4-5 तास घालायची किंवा मग रात्री झोपताना घालायची. आधीच घालायची नाही, म्हणजे 7-8 वाजता नाही घालायची. तर रात्री आता आपण झोपायला जाणार असेल तर त्याच्या आधी घालायची. आणि मग सकाळी उठल्यावर ना 2 पाण्याने धुवून स्वच्छ काढून ठेवून द्यायची. तर इथे मी सुद्धा तसंच केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता मी अद्रक लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर वगैरे टाकलं आणि थोडं मीठ टाकलं. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि छान ना मिक्सरला ग्राइंड करायचं. तर खूप एकदम भारी असतं म्हणजे आणि इन्स्टंट रेसिपी आहे. फक्त चण्याची डाळ तेवढी आपल्याला आधी भिजवावी लागते. ही चण्याची डाळ आहे ना, आणि पोट वगैरे फुगू नये, कारण का काही जणांना चण्याची डाळ खाल्ल्यानंतर थोडा ॲसिडिटीचा त्रास होतो वगैरे, तर त्यामुळे ना थोडासा सोडा घालायचा, अगदी पाव चमचाभर. सगळा छान मिक्स करून घ्यायचा पुन्हा. आणि त्यानंतर आपण ज्या प्रकारे वडे टाकतो का नाही तेलात, तसेच ना हे वाफायला ठेवायचे. आणि आता मी मोजकेच केलेले आहेत, म्हणजे कसं की पूर्ण आपल्याला व्यवस्थित दोन्ही वेळेला व्हायला हवं एवढं. आणि आता बाकी पालक जे आहे ना, ते आता जे भांडं होतं मिक्सरचं त्याच्यामध्येच मी पालक घातली आणि हे पालक जे आहे ते मिक्सरला ग्राइंड करून घेणार. पण त्याच्या आधी ना याच्यातसुद्धा मी आता अद्रक लसूण, हिरवी मिरची, टोमॅटो वगैरे आपल्याला जे काय घालायचं आहे, म्हणजे कांदा घातला तरीसुद्धा चालतो, ते सगळं घालायचं. तर सगळं कट करून मी घेते. आता वाफायला कमीत कमी एक 12 ते 13 मिनटं तरी लागणार. आणि गॅस फ्लेम जी आहे ना ती आधीच मी फास्ट ठेवलेली. आणि आपण जेव्हा मिक्सर वगैरे लावतो ना त्याच वेळेला काय करायचं, पाणी उकळायला ठेवून द्यायचं. तर आता हे पूर्ण मसाला वाटण मी जे लागणार आहे ते तयार करून घेते. आणि पाहू शकता अगदी बारीक एकदम छान झालेला आहे. आणि त्यातनं टोमॅटो घातल्यानंतर पण हिरवा रंग यासाठी आला कारण आपण पालक घातलेला आहे. तर खूप मस्त आणि छान वाटते. आणि हा जो ड्रेस मी घातलेला आहे ना, तर तो आता मी आज शेवटचा घातलेला आहे, कारण हा ड्रेस ना आता एवढा काय खास वाटत नाही आहे. खूप कलर फेड झाला त्याचा. मी ऑनलाईन मागवलेला, घातल्यावर मला पहिल्या दिवशी खूप आवडलेला, एवढा डार्क माझा आवडता फेवरेट कलरचा आहे म्हणून. बट तो एवढा फेंट झाला की आता मला ते घालण्याची इच्छाच होत नाही आहे. तर असो. तर आता ना इथे मी एक कांदा घेतला आणि तो मी चॉप केलेला आहे, म्हणजे चॉपरमध्ये बारीक एकदम, मिक्सरला बारीक केला तरी चालतो, पण थोडा जाडसर असेल ना तरीसुद्धा बारीक मस्त वाटतं असं. तर तसं केलं, ते सगळं प्रिपरेशन होईपर्यंत मस्त एकदम आपले जे दाल उंडे म्हणतो ते तयार झालेले आहेत. आणि आता ते काढून घेतले. आणि ह्याचं जे गरम पाणी आहे ना ते पण मी ठेवलं, कारण चांगलंच पाणी ठेवलेलं असतं तर ते टाकायचं कशाला, नंतर हे गरम पाणी रश्श्यामध्ये टाकायला होईल. आणि तेल थोडे एक चमचाभर जास्तच घालते. त्यात मी थोडीशी आता मोहरी आणि जिरं घातले, त्यानंतर कांदा घातला आणि चांगला ना कांदा असा ब्राऊन होईपर्यंत परतून घेतला ना की कांद्याची चव मस्त वाटते. आणि कांदा असा घातलाय म्हणून पण वाटत नाही, अगदी व्यवस्थित मस्त तो ना एकजीव होतो, म्हणजे जो रस्सा असतो त्याच्याबरोबर एवढा छान एकजीव होतो.
तर इथे पहा, आता थोडा वेळ याला छान मस्त शिजायला ठेवले आणि त्यानंतर मसाले घालायला सुरुवात केली. तर मसाल्यांमध्ये जास्त काही नाही, हळद घातलेली आहे, गरम मसाला आहे. तर हा गरम मसाला रेडीमेड आपण आणतो ना तोच आहे. आणि मीठ घातलेलं आहे, थोडं धण्याची पावडर, जिऱ्याची पावडर घातली तरीसुद्धा छान वाटेल. सो आता जे वाटण आहे ना करून घेतलेलं ते घातलं, ज्याच्यामध्ये टोमॅटो वगैरे सगळं आहे ते पण घातलं. मस्त एकदम छान असं ना ग्रेव्ही बघताय एवढी छान तयार झाली आहे. आणि थोडं ना त्याला बारीक आचेवरच ठेवायचं, ज्याच्याने काय होणार की तेल जे आहे ना साईडचं ते व्यवस्थित सुटायला सुरुवात होईल. आणि एकदाचं तेल सुटलं की मग थोडंसं पाणीसुद्धा ॲड करायचं. आणि नंतर आपल्याला जसा रस्सा हवा आहे पातळ किंवा घट्ट त्या अकॉर्डिंग आपण त्याला करायचं. असं नाही आहे की मी पातळ करते तर तुम्ही पातळ करा किंवा घट्ट, तुम्हाला हवा तसा करा. आणि ह्याच्यामध्ये ना एखादा आपण उंडा जो आहे ना तो हाताने मॅश करून घातला तरी तो थिकनेस त्याला छान येतं. आणि पाहू शकता मस्त ना माझा रस्सा आता रेडी झालेला आहे. तर तोपर्यंत मी म्हटलं चला बाकीचं जे काय आवरावर आहे गॅस म्हणजे पुसायचं करायचं, कारण इम्पॉर्टंट हेच असतं सगळं झाल्यानंतर ना cleanup is also very important. तर जसं मी शाळेमध्ये होती का नाही, आम्ही मुलांना ॲक्टिव्हिटीज द्यायचो आणि ॲक्टिव्हिटी संपली की मग आमचं असायचं क्लीनअप टाईम, ज्याच्यामध्ये ना मुलांना हे पण शिकवलं जातं की सगळं झाल्यानंतर तुम्हाला आता ज्या वस्तू घेतलेल्या आहेत त्या प्रॉपर त्या त्या ठिकाणी ठेवायच्या, ते क्लीन करायचं आणि नंतर मग तुम्ही काय बनवलेलं आहे ना ते प्रेझेंट करायचं. तर असंच इथे पण आहे. तर आता मी माझा जो रस्सा आहे तो एकदम छान झालेला आहे आणि तो तुमच्यासाठी मी प्रेझेंट केला. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता थोडेसे ना मी उंडे ठेवलेले ते मी थोडं तेल घातलं आणि त्याच्यामध्ये एकदम शॅलो फ्राय करते. त्याच्यामध्ये तीळ घालते, कारण फक्त असेच खाण्यापेक्षा ना अशा प्रकारे शॅलो फ्राय केले की अगदी आपण हे कोथिंबीर वडे कसे असतात खाताना एकदम मस्त वाटतात का नाही, तसं हे तुम्हाला वाटणार. तर जेवताना रश्श्याबरोबर हे उंडेसुद्धा मी घेणार आहे. आणि खरंच म्हणजे आता हे बनवून आधीच झालेलं होतं, व्हिडिओ थोडा अपलोड लेट होतोय, पण आतासुद्धा बघून माझ्या तोंडाला पाणी आलं. चला तुम्हाला काय वाटलं कमेंट करा.